शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी होणाऱ्या भव्य ट्रॅक्टर मोर्चा संदर्भातील जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक घेण्यात येणार असून नऊ मे रोजी यवतमाळ येथे शेतकऱ्यांचा कर्जमाफी भव्य ट्रॅक्टर मोर्चा संदर्भात आज उमरखेड येथे खासदार नागेश पाटील व माननीय खासदार संजय देशमुख, माननीय आमदार संजय दरेकर यांच्या अनुपस्थितीचा आढावा बैठक संपन्न होणार होती. परंतु पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तातडीची बैठक मुंबई येथे लावल्यामुळे त्यांच्या अनुपस्थित यवतमाळ उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे यांनी आढावा बैठक घेतली. काल दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजताच्या सुमारास अचानक वादळ आणि पावसाळ्याला सुरुवात झाली. या वादळाचा सगळ्यात जास्त त्रास उमरखेड रहिवाशांना झाला असून महावितरणाच्या नेहमीच्याच गप्पा पाहता पावसाळ्यापूर्वी त्यांनी कोणतेही नियोजन केलेले नाही हे उघड झाले आहे. सबंध उमरखेड शहर रात्री अकरा वाजेपर्यंत अंधारात राहिले व उर्वरित काही भाग रात्रभर अंधारात राहिल्यामुळे महावितरणाचा बलून फुटला, तोही पहिल्याच पावसात. महावितरणाच्या बोगस कारभारासंदर्भात यापूर्वी अनेकांनी तक्रारी केल्या असून असे राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा त्यांना अनेकदा सूचना दिल्या होत्या. निंगणूर येथील सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक श्री सुरेश मुळे यांच्या मुलीचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून या सोहळ्यात पाहुणे मंडळींचे मनोरंजन व प्रबोधन व्हावे या उद्देशाने मुळे परिवाराने प्रसिद्ध गायक सुनील चव्हाण निर्मित जिव्हाळा कला संचार निमंत्रित करून लग्न समारंभाची शोभा वाढवली. श्री विश्वेश्वर बँक वसमतचे चेअरमन, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष, माजी नगराध्यक्ष व भारतीय जनता पार्टी वसमतचे प्रमुख कार्यकर्ते श्री शिवदासजी बोड्डेवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला होता.
श्री शिवदासजी बोड्डेवार साहेब यांचा वाढदिवस आपण दरवर्षी क- नवीन नवीन उपक्रम घेऊन करत असतो. त्या त्यानिमित्त या सामाजिक सलोखा जपत आज पालावरच्या शाळेवर आपण शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत. खरंच एक एक हे समाजामध्ये प्रेरणा देणारं उदाहरण आहे की हे मुलं शिकले पाहिजे आणि भविष्यात शिकून कोणी नोकरी, कोणी व्यवसायामध्ये पुढं आलं पाहिजे. त्या निमित्ताने साहेबांकडून हा वाढदिवस साजरा होत आहे. तरी आम्ही सगळे पालावरील वस्तीवाले, आपला सर्व समाज आणि कार्यकर्ते सर्वांना आमच्याकडून साहेबांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असंच आम्ही कार्य करत राहू, सामाजिक कार्य साहेबांच्या मार्फत करत राहू ही आम्ही ग्वाही देतो.